उजाड़ दो उस पाकिस्तान को, छोड़ो मत, खत्म कर दो वो दहशतवाद, सब मार दो उन दहशतवादियों को. हा मंत्र देऊन तिला पाठवलं, तिनं त्याचं नेतृत्व केलं.
जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई।
शहा नावाच्या खोटारड्या माणसावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. खरं तर शहाला अटक केली पाहिजे, शहाचं मंत्रिपद बाद केलं पाहिजे. सुफिया कुरेशी ह्या खरंच आणि व्योमिका सिंग ह्या दोन महिलांनी ऑपरेशन सिंदूर आमच्या महिलांचं पुसलंय. तुमचं तर कुंकू सोडा, तुमच्यात कुंकू लावत नाही, परंतु मुळासोबत तुमचा जो दहशतवादी चेहरा आहे तो उपटून टाकणार. दहशतवादी चार घुसले होते, अजूनही सापडले नाही. मग याचं श्रेय मोदींना द्यायचं का? मोदी ज्या शहाच्या पाठीशी आहेत, तो शहा इतकं वाचाळवीर बोलून भाजपची देशभक्ती कुठं गेली? भारत माता की जय म्हणायचा भाजपवाल्यांना अधिकार नाही, कारण त्याच भारत मातेचं रक्षण करत असताना एक भारतीय महिला ज्यावेळेस लढते त्यावेळेस तिला पाकिस्तानची बहीण म्हणलं जातं. हा भारताचा अपमान आहे, भारतीयांचा अपमान आहे. आणि तो अपमान भाजपच्या त्या कॅबिनेट मंत्र्यांनी केला आणि संपूर्ण भाजप देशातली त्याच्या पाठीशी राहिली. याच्यापेक्षा वाईट दुर्दैव काही नाही. आणि ते झाकण्यासाठी हे तिरंगा रॅली काढतात, हे फक्त आणि फक्त थोटांड आहे. देशभक्त भाजपच्या त्या विजय शहाला अटक झाली का? कर्नल सुफिया कुरेशींना ज्या पद्धतीनं त्यांनी पाकिस्तानची बहीण म्हणलं होतं, सगळी भाजप त्याच्या पाठीशी उभं राहिली. भाजपमधला माणूस कितीही पापी असला, कितीही घाणेरड्या विचाराचा असला, कितीही देशविरोधी विचाराचा असला तरी त्याला पाठीशी घातलं जातं. हे शहा प्रकरणावरून लक्षात येतं. कोणत्याही शहा असू द्या, सगळे शहा खोटारडे आहेत, सगळे शहा विश्वासघातकी आहेत, सगळे शहा ही देशाची बदनामी करणारे आणि पाठीत खंजीर खुपसणारे आहेत. त्या शहाला प्रधानमंत्र्यांनी पाठीशी घातलं, सगळ्या केंद्र सरकारने पाठीशी घातलं, मध्य प्रदेश सरकारने पाठीशी घातलं. अजून सुद्धा एका बाजूला देशामध्ये तिरंगा रॅली काढली जाते, कसली देशभक्ती दाखवताय? तुमचेच कार्यकर्ते जर या देशाचं संरक्षण करणाऱ्याला पाकिस्तानची बहीण म्हणतात, तुम्ही कसले रे देशभक्त? तुम्ही फक्त धर्मांध राजकारण करण्यासाठी जन्माला आलेली अंधभक्त पिलावळ आहे, हे फक्त लक्षात घेतलं पाहिजे. कर्नल सुफिया कुरेशी यांना जाणीवपूर्वक त्यांचा धर्म बघून त्यांना पाकिस्तानची बहीण पाठवली तुमच्या इकडं, आणि मोदींच्या त्या ठिकाणी पायाला तिन्ही दलाचे सगळे अधिकारी त्या ठिकाणी पाया पडतात आणि कपडे काढून यांना हे केलं पाहिजे.
अशा पद्धतीचा एक कॅबिनेट मंत्री त्या ठिकाणी बोलतो आणि एकही भाजपचा वाचाळवीर गल्लीबोळात लपून बसलेले आणि नेहमी माध्यमांसमोर टिवटिव करणारे या विषयावर मात्र चकार शब्द काढायला तयार नाहीत. म्हणजे देशभक्ती खरी कुणाची आहे? कर्नल सुफिया मॅडमची आहे का ह्या वाचाळवीर आणि देशाची बदनामी करणाऱ्या देशद्रोही त्या विजय शहाची आहे? हे आता देशाने समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, हा विषय गहन आहे. त्या शहावर गुन्हा दाखल झाला, परंतु त्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाली नाही. शहाला देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, परंतु तकलादू नॉमिनल फक्त गुन्हा दाखल करून घेतला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्या शहाच्या वक्तव्यावर ताशेरे ओढले, परंतु प्रधानमंत्र्यांचा हात, वाचाळवीरांनो कुणावरही बोला एक साथ, अशी परिस्थिती सध्या आपल्या भारतात निर्माण झाली, राज्यात निर्माण झाली. आणि हे देशाच्या दृष्टिकोनातून ह्यांचं जे खोटं देशभक्ती प्रेम आहे, ह्यांचं जे खोटं हिंदुत्व आहे, हे सगळं लोकांसमोर, जगासमोर आलेलं आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची, कारण शहाला अजूनही मंत्रिमंडळातून हकालपट्टी झालेली नाही, त्याला अटक झालेली नाही. आणि भारताच्या लेकीचा कर्नल सुफिया कुरेशीचा जो अवमान करण्यात आलेला आहे तो अवमान एक भारतीय म्हणून अजिबात सहन होणारा नाही. त्याचा निषेध आणि त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी मी आलोय. वेगळा व्हिडिओ घेऊन आलोय. वेगळा व्हिडिओ महाराष्ट्रासाठी, देशासाठी आणि खऱ्या भारतीयांसाठी आहे. त्याच्यामुळे अंधभक्तांनी या व्हिडिओ पासून दूर राहावं. जे सच्चे देशभक्त असतील, जे दोन डगरीवर पाय ठेवून असतील, जे मोदी भक्त असतील, त्यांनीच हा व्हिडिओ बघावा. कारण अंधभक्तांचा मेंदू कधीही सुधरू शकत नाही. परंतु जे लय भाजपवर प्रेम करतात, खोटी देशभक्ती दाखवतात, तिरंगा फक्त हातात घेतात, पण त्याच तिरंग्यानी स्वतःच तोंड नाक पुसतात, ही ह्यांची देशभक्ती, ही ह्यांची तिरंगा रॅली आहे. या लोकांपासून सावध राहा, यासाठी मी आलोय. म्हणून सर्वांना सप्रेम जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. मी संतोष शिंदे. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब चॅनल केलं असेल तर नोटिफिकेशन ऑल ठेवा, कारण माझी प्रत्येक वेगवेगळ्या भूमिकेवरची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि धर्मनिरपेक्ष सार्वभौम या देशासाठी, ही लोकशाही टिकून ठेवण्यासाठी, संविधान जिवंत ठेवण्यासाठी तुमची माझी जी लोकशाहीची लढाई आहे ती आपण लढत राहूया. म्हणून हा व्हिडिओ इतरांपर्यंत पाठवा.
मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर झालं, ते का झालं? अनंतनाग जिल्ह्यामध्ये काश्मीर खोऱ्यामध्ये आपल्या सव्वीस भारतीयांना मारलं, महिलांचे संसार उद्ध्वस्त केले, सगळ्यांचे नवरे मारले, त्यांचं कुंकू पुसलं आणि खास करून हिंदू म्हणून विचारलं आणि मारून टाकलं. पण हिंदू महिलांचं त्या मारलेल्या पतीचं बदला घेण्याचं काम, या देशातल्या हिंदू महिलांचं संरक्षण तर करायचं, देशाचं संरक्षण तर करायचं, परंतु ज्या ज्या महिलांना विधवा केलंय त्या महिलांच्या मारलेल्या नवऱ्यांचा सडेतोड बदला घेण्याचं काम एका मुस्लिम महिलेने केलं, याचा भारताला सार्थ अभिमान आहे. अरे ती महिला देशाच्या संरक्षणामध्ये काम करते, आज कर्नल पदावर आहे. सुफिया कुरेशी ह्या खरंच आणि व्योमिका सिंग ह्या दोन महिलांनी ऑपरेशन सिंदूर आमच्या महिलांचं पुसलंय. तुमचं तर कुंकू सोडा, तुमच्यात कुंकू लावत नाही, परंतु मुळासोबत तुमचा जो दहशतवादी चेहरा आहे तो उपटून टाकणार आणि तो संकल्प घेऊन या कुरेशी ज्या पद्धतीनं लढल्या आणि त्यांनी ज्या पद्धतीनं देशाने यश मिळवलं, भारताच्या तिन्ही दलांनी त्या मारलेल्या निष्पाप लोकांच्या बळीचा बदला घेतला. त्या लढणाऱ्या महिलेला मध्य प्रदेशमधला इंदोरच्या जवळच्या एका गावामध्ये एक कॅबिनेट मंत्री विजय शहा नावाचा जो भाजपचा आहे, तो म्हणतो पाकिस्तानवाल्यांना, दहशतवाद्यांना मारायला त्यांचीच बहीण आम्ही इकडून पाठवली आणि त्यांच्याच लोकांना मारलं. हा मोदींचा विजय. तिन्ही दलांची जी काही लढाई होती किंवा तिन्ही दल जे लढले ते फक्त मोदींच्या आशीर्वादामुळं. आज सगळं हे श्रेय मोदींच्या चरणी अर्पण केलं पाहिजे. म्हणजे तिन्ही दलाचे प्रमुख मोदींच्या चरणापर्यंत. हे कसलं वक्तव्य आहे? हे देशद्रोही वक्तव्य आहे. याचा तर निषेध केला पाहिजे. त्या कादरींना पाकिस्तानची बहीण म्हणणं म्हणजे त्या बिचाऱ्या मायमाऊलीची काय चूक आहे? ती मुस्लिमांमध्ये जन्माला आली म्हणून, पण देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी तिच्यावर आली. भारतीय सैन्य दलाच्या प्रमुखांनी नेतृत्व करण्याची तिला संधी दिली. उजाड दो उस पाकिस्तान को, छोडो मत, खत्म कर दो वो दहशतवाद, सब मार दो उन दहशतवादियों को. हा मंत्र देऊन तिला पाठवलं. तिनं त्याचं नेतृत्व केलं. तिच्या सगळ्या टीमनी जे यश मिळवलं, पहिल्याच ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्याच रात्री रात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी शंभर किलोमीटर आतमध्ये जाऊन पाकिस्तानच्या आतमधल्या नऊ दहशतवाद्यांच्या च्या प्रशिक्षण कॅम्पवर हल्ला केला, उद्ध्वस्त केलं. त्यांचे सुद्धा दहशतवादी अडीचशे किलोमीटर भारतात घुसले होते, हे सुद्धा विसरून चालणार नाही. पाकिस्तानचे दहशतवादी भारतात सीमेवर आपले जवान असताना सुद्धा घुसतात, म्हणजे त्यांना इथला कोणतरी त्या ठिकाणी मदत करत असावा, त्याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं. अजूनही ज्या दहशतवादी चार घुसले होते अजूनही सापडले नाही, मग याचं श्रेय मोदींना द्यायचं का? आणि सगळ्यात महत्वाचं, मोदी ज्या शहाच्या पाठीशी आहेत तो शहा इतकं वाचाळवीर बोलून भाजपची देशभक्ती कुठं गेली? भारत माता की जय म्हणायचा भाजपवाल्यांना अधिकार नाही, कारण त्याच भारत मातेचं रक्षण करत असताना एक भारतीय महिला ज्यावेळेस लढते त्यावेळेस तिला पाकिस्तानची बहीण म्हणलं जातं. हा भारताचा अपमान आहे, भारतीयांचा अपमान आहे, भारतीय संपूर्ण मातेचा अपमान आहे. आणि तो अपमान भाजपच्या त्या कॅबिनेट मंत्र्यांनी केला आणि संपूर्ण भाजप देशातली त्याच्या पाठीशी राहिली. याच्यापेक्षा वाईट दुर्दैव काही नाही. आणि ते झाकण्यासाठी हे तिरंगा रॅली काढतात, हे फक्त आणि फक्त थोटांड आहे. कारण ह्यांचे आमदार, हा शहा नावाचा मंत्री सुद्धा देशाच्या सैनिकांबद्दल वाईट बोलतो, हा खरा देशद्रोह आहे. या शहा नावाच्या खोटारड्या माणसावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. खरं तर शहाला अटक केली पाहिजे, शहाचं मंत्रिपद बाद केलं पाहिजे आणि त्याला जेलमध्ये खरं तर फाशीसारखी शिक्षा दिली पाहिजे. कारण जो भारताचा शत्रू आहे, जो परदेशात असतो, त्याला जशी कठोरातली कठोर शिक्षा दिली जाते, अंतर्गत या शत्रूचं काय करायचं? परंतु मी मागं सांगितलं होतं की सगळी भाजपवाले गप्प बसणार आणि त्याला मूकसंमती देणार. ते जर होत असेल अत्यंत दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे. मला असं वाटतं मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रामधले आहात, भारतामध्ये हा व्हिडिओ पाहिला जाईल, देश देशाच्या बाहेर सुद्धा पाहिला जाईल. प्रामाणिकपणे सांगा, देशाच्या एका महिला भगिनीबद्दल एक कॅबिनेट मंत्री जर असं बोलत असेल तर त्याला पदावर ठेवलं पाहिजे का? भाजपमध्ये ती नीतिमत्ता आहे का? भाजप नेत्यांमध्ये ती नीतिमत्ता आहे का? खरंच भाजपवाल्यांचं, भाजपच्या कार्यकर्त्यांचं देशावर प्रेम आहे का? आणि जर असतं तर वाईट बोलले नसते. भारतीय तिरंग्यांनी जर हे तोंड पुसत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय असू शकते? यांचं फक्त राजकारणासाठी प्रेम आहे, सत्तेसाठी प्रेम आहे, हे आता उघड झालंय. पण महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला याच्यावर काहीतरी बोललं पाहिजे, तुम्ही प्रतिक्रिया दिल्या पाहिजे. कारण एकतर तुम्ही या लोकांच्या सोबत राहिलं नाही पाहिजे, या लोकांच्या संपर्कात राहिलं नाही पाहिजे. हे कुणाचेच नाहीत, लक्षात ठेवा. ह्यांची विचारधारा इतकी कडवट, घाणेरडी, विकृत आणि विचित्र बनलेली आहे. जर त्याला त्याच्यावर गुन्हे दाखल होत नसतील, त्याला शासन होत नसतील, तर शहाला सगळे वाचवतायत, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकत नाही. त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. प्रत्येक भारतीय म्हणतोय, जर त्यावेळेस ती काँग्रेसची जी काही लोक होती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी गुन्हा दाखल करायला लावला, तो जर नसता केला, हा सुद्धा गुन्हा दाखल झाला नसता. याबद्दल तुमचं काय मत आहे? एकंदरीत सु-, सुफिया कुरेशींच्या या देशाप्रती कामाबद्दल तुमचं काय मत आहे? मोदीच्या पद्धतीनं, भाजपवाले ज्या पद्धतीनं गप्प आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी धजावत नाहीत, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे मला नक्की कळवा. कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रियेची वाट पाहतो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल नसला अजून सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.
बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई। एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली बजाए। उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए। अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी। देश का सम्मान, मान सम्मान और हमारी बहनों का सुहाग का बदला तुम्हारी जाति की समाज की बहनों को पाकिस्तान भेजकर अगर कोई ले सकता है, और उन्होंने कहा था घर में घुस के मारूंगा, घर में।